काय करताय ए भाऊ? तू माझ्या ना मग मला खेळू दे माझा गेम. बस येऊ दे ना अंगावर माझ्या ना बघूया तर ना किती ताकद आहे. चल दोघं जातो बाहेर, मग दाखवतो बाहेर का एंट्री काय ते.
विषय हार्ड, मी तुझा बॉडीगार्ड, असंच काही बिग बॉसमध्ये चालू आहे. बिग बॉस आहे की बिग बॉसचा आखाडा हे समजत नाहीये. बिग बॉसमध्ये जेव्हापासून वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे तेव्हापासून अरबाजला टक्कर देणारा कोल्हापूरचा ठाणा वाघ म्हणजे संग्राम चौगुले आलेला आहे. टास्क एका बाजूला आणि यांची दोघांची दंगल एका बाजूला, पण प्रेक्षकांना पाहायला मजाच येत आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. बिग बॉस मराठीचा सातवा आठवडा सुरू आहे. गेल्या आठवड्यात घनश्याम दरोडे घराबाहेर गेला. आता या शोमध्ये बॉडी बिल्डर संग्राम चौगुलेची वाईल्ड कार्ड एंट्री झाली. संग्रामच्या एंट्रीने बिग बॉसच्या मराठीचा खेळच एक वेगळाच पलटला. त्या खेळामध्ये एक वेगळा ट्विस्ट आला आहे. निक्की आणि अरबाज सतत एकामेक संग्रामच्या पाठीमागे काही ना काही बोलताना दिसत आहेत. आता आजच्या भागात प्रेक्षकांना खरी मजा पाहायला मिळणार आहे, कारण टास्कमध्ये संग्राम आणि अरबाजची जोरदार वादावादी होणार आहे.